हाय मैत्रिणींनो, तुम्ही तिळवडी केली आहे का कधी बिना पाकाची आणि ओठाने मऊ लुसलुशीत खावावी अशी? नसेल तर हा व्हिडिओ बघा. त्यासाठी मी तीळ आधी धुतलेत स्वच्छ, बघा मातीचं पाणी खाली कसं निघालेलं आहे, आणि ते परत रोळून घेतलेत. रोळल्यानंतर काय होतं, जे खड्यांचे खडे असतात ना ते खाली राहतात, बघू शकताय तुम्ही. आणि धुवून घेतल्यानंतर फक्त मातीचे खडे विरघळतात, त्यामुळे मी धुवून घेतले आणि फॅन खाली सावलीला सुकवले थोडे, ते लगेच सुकतात कपड्यावरती. आणि त्याच्यासाठी मी एक वाटी तीळ धुवून घेतलेत आणि त्यासाठी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, एकच वाटी भरलेला आहे गूळ, अजून अर्धी वाटी मला खिसायचा आहे. गूळ खिसून घेतला ना म्हणजे त्याच्यात खडे वगैरे काही जात नाही, ते दिसतात लगेच आपल्याला. खूप छान तिळवड्या होतात आणि त्या पण एकदम मऊ लुसलुशीत बिना पाकाच्या. बघू शकताय तुम्ही सामान घेतलेलं. आता तीळ हलके भाजून घ्यायचेत, एकदम पण लाल करपवायचे नाहीत, बघू शकताय तुम्ही. आणि धुवून घेतलेले असल्यामुळे ते तडतड उडत नाहीत, बघू शकताय तुम्ही, अजिबात तीळ उडाले नाहीत भाजताना. एक वाटी तीळ, 1.5 वाटी गूळ, अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस आणि अर्धी वाटी शेंगदाणे. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात आधी गूळ घालणार आहोत, नंतर शेंगदाणे घालणार आहोत आणि नंतर खोबरं. ते कसं भाजलेलं आहे बघा कितपत ते भुगा होतंय सगळं, हातावरती चुरा होतंय सगळं. आणि सर्वात वरती तीळ घालणार आहोत. ते कशामुळं, तर आपल्याला तीळ बारीक करायचे नाहीत, ते अख्खे ठेवायचे, त्यामुळं वरती टाकलेत. तीळ अजिबात एक सुद्धा बारीक झालेला नाही, सर्व तीळ तसेच राहिलेत, बघू शकताय तुम्ही. बाकी सर्व सामान बारीक झालेले, तीळ तसेच राहिलेत. वडीत अख्खे तीळ असले तरच ते टेस्ट लागते त्याची. चुरा केला सगळा तर ती तिळाला टेस्ट तेवढी लागत नाही. आणि हे कढई तापून मी सर्व त्याच्यात टाकलेलं आहे आणि ते तोपर्यंत हलवायचे जोपर्यंत ते मिश्रण सगळं सैल होत नाही तोपर्यंत. आणि बघायचं कितपत सैल होतंय ते. जर का जास्त नाही सैल झालं, हलवून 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 तर त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, किती, 1-2 चमचे. आणि नंतर परत अजून हलवायला चालू करायचं. त्याचा जोपर्यंत एक गोळा होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. म्हणजे गुळाला सगळं पाणी सुटलेलं असतं, बघू शकताय तुम्ही. आणि चांगलं हलवत राहायचं, करपू द्यायचं नाही खाली. गोळा होण्याच्याच तयारीत आहे आता. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यात हे सर्व काढून घ्यायचं आणि चांगलं उलटण्याने किंवा वाटीने ते पसरवून घ्यायचं चांगलं. वड्या जाड जाडच चांगल्या वाटतात अशा बिना पाकाच्या असल्यावर. बघू शकताय तुम्ही त्याचा गोळा छान झाल्यामुळे ताटात पण ते व्यवस्थित पसरले गेले. तरी पण मी एका वाटीला तूप लावलं आणि ती त्याच्यावरून फिरवली, म्हणजे ते अजून सॉफ्ट होते, मऊ सुटूक होते एकदम वरून. आणि काजू टाकायचे थोडे वरून. काजू काय ऑप्शनल आहेत, तुम्ही नसतील टाकायचे तरी काहीच हरकत नाही. आणि ते परत चोपून घ्यायचे. खरं तर आधी टाकायला पाहिजे होते आणि नंतर वाटीने वरून फिरवायला पाहिजे होतं, पण ते उलटं झालं थोडं, नंतर टाकलेत मी. आणि ते ओलं आहे ना तोपर्यंत चाकूने त्याला हे करून घ्यायचं, कापून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्या पण शेपमध्ये कापू शकताय. आणि 15-20 मिनटं थांबायचं. नंतर बघू शकताय तुम्ही वडी कशा पद्धतीने निघालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत. आणि ही 2-3 तासानंतर उद्या परवा पण ही एवढी सॉफ्ट राहिलेली असते वडी, अजिबात कडक होत नाही. बघू शकताय कशा निघते ते. आता मी सर्व वड्या काढून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही वड्या अशा पद्धतीने केल्यावर कशा झाल्या किंवा तुम्ही पहिल्या कशा करत होता ते छोट्याशा कमेंटमध्ये सांगा मला. बघू शकताय तुम्ही कशा वड्या झालेल्या आहेत ते. तोपर्यंत धन्यवाद.